हे आपलं काम आहे. मुलींसंग मुलांचे आई वडील पण असल्यास ते तर अतिउत्तम झालं असतं, कारण की काही गोष्टी पालकांना पण कळणं खूप महत्त्वाचे असतात. ह्या फक्त मुलींनाच समजून सांगणं नसतं, उलट मुलींनी सगळ्यांना जर ह्या गोष्टी आपण व्यवस्थित समजून सांगितल्या तर ह्या घटना ज्या घडतात त्या खूप कमी होतील हे मला वाटतं. आज आमच्या खास क्लब रोटरी क्लबच्या ह्याला वेळात वेळ काढून मॅडमनी आम्हाला वेळ दिला आणि शिवाय इथं म्हणले की हा आम्ही येतो. तुमचा भाग खूपच लांब पडला सर आम्हाला पण आणि मॅडमला पण. मॅडम पुण्याहून आलात, त्यांचं सगळ्यात प्रथम सगळ्यांनी मोठ्या आवाजामध्ये टाळ्यांनी स्वागत करा, कारण की त्यांनी खास तुमच्यासाठी, आणि मॅडम सहसा कुणाला उपलब्ध होत नाहीत, पण आज तुमच्या मुलींसाठी मॅडमनी त्यांचा बहुमूल्य वेळ काढला आणि इथं तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आल्या. त्यांचं मार्गदर्शन तर खूपच छान आहे. ते नंतर मला वाटतं की तुमच्यात थोडाफार तरी बदल किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये हा काही बदल होईलच. मी थोडंसं माहिती मॅडमबद्दल सांगते, थोडी लिहून आणली मॅडम तुमच्याबद्दल, थोडीशी मुलींना जरा माहिती पाहिजे म्हणून. मॅडम 2012च्या MPSC परीक्षेत पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच PSI ही पदवी प्राप्त केली. 2015मध्ये नाशिक MP येथे ट्रेनिंग झाली मॅमची. 2016 ते 18 मुंबई शहर विक्रोली PSI होत्या. 2018 ते 21 सांगली जिल्ह्यात आष्टा PSI व इस्लामपूर PSI Nirbhaya पथकमध्ये प्रमुख होत्या. 2012 ते जानेवारी 2024 कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मध्ये PSI आणि इचलकरंजीमध्ये PSI होत्या. 2 फेब्रुवारीपासून पुणे ग्रामीण जिल्हा येथे कार्यरत लोकसभा इलेक्शन कॉलमध्ये काम केलं. सध्या ते भरोसा सेल पुणे ग्रामीण इथे कार्यरत आहेत. एवढा त्यांचं मोठं कार्य आहे की ह्याच्यामध्ये पण कमी पडले मला लिहायला, त्याच्यामुळे मी थोडक्यातच त्यांची माहिती सांगितली. तुम्ही पण बाकीचं काय असेल मॅम तर सांगतीलच. मॅम आता मी थोडीशी आमच्या क्लबबद्दल सांगते. आमचा club rotary club Talegaon Dabhade challengers आहे, कारण की तळेगाव मग चॅलेंजर्स म्हणायचं कारण फक्त एवढंच आहे की तळेगाव दाभाडे पण क्लब आहे, तळेगाव सिटी पण क्लब आहे, म्हणून मग तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स म्हणून हे आमचं हे खास चॅलेंजर्स. आणि चॅलेंजर्स काय आहे की कारण की आमचा क्लब हा दिव्यांगांचा आहे. तुम्हा मुलींना व हे काय सांगेल की आम्ही म्हणजे बाकीचे नॉर्मल लोक करतात खूप काही गोष्टी, पण दिव्यांग व्यक्ती जर एखादी गोष्ट करायची म्हणली की त्यांना खूप प्रॉब्लेम्स येतात. त्यांना कोणत्याही गोष्टीचं पुढं जाण्याचा त्यांना वाव नसतो. हर गोष्ट त्यांना मग दिव्यांग म्हणले की बसा, दिव्यांग म्हणले की हे करा. पण आमचा क्लब स्थापन करण्याचं एकच कारण की आम्ही दिव्यांग लोकांना पुढं जाण्याचं प्रोत्साहन देतो. त्यांना आमच्या क्लबमार्फत त्यांना कोणत्या गरजा असेल तर त्या पुरवतो. आणि दुसरी गोष्ट, आमच्या क्लबचं एक बोधवाक्य आम्ही फिक्स करून ठेवले जे का कमीत कमी किती वर्ष चालेल, आम्ही देण्यामध्ये नाही तर घेणं, आम्ही घेणाऱ्यामध्ये नाही तर देणाऱ्यामध्ये वळणार आहे.
आमच्या क्लबबद्दल तर खूप काही सांगायचं, पण एवढा वेळ माझ्याकडे, आपली तुमच्याकडे नाही, कारण की तुम्ही खास करून मॅडमला ऐकण्यासाठी, सरांना ऐकण्यासाठी आलात. त्यांचं मार्गदर्शन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मी जास्त बोलत नाही. धन्यवाद मला ऐकल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.